भूतकाळाच्या छाताडावर पाय देऊन वर्तमानकाळ उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणाऱ्या पवित्र महाराष्ट्राच्या मातीतल्या छत्रपती शिवाजी राजाला मी ND Sawane रक्ताच्या प्रत्येक थेंबाकडून मानाचा मुजरा करतो आणि आपल्या समोर शिवरायांचे गुणगान गाण्यासाठी उभा राहतो. गोंडाना सर करून सिंह ठरलेला ताना पाहिजे, रक्ताच्या अभिषेकाने खिंड पावन करणारा बाजी पाहिजे, शिवाजी राजे म्हणून हसत हसत मारणारा शिवा पाहिजे. अंधार पडत चाललाय आता खरंच दिवा पाहिजे. सह्याद्रीवर घरट करणारा आणि वाऱ्यावर सैर करणारा गरुडांचा थवा पाहिजे. मळमळीत या समाजाला जळजळीत दवा पाहिजे. अंधार पडत चाललाय आता खरंच दिवा पाहिजे. शिवकल्याण राज्यासाठी फक्त आणि फक्त जिजाऊंचा शिवबा पाहिजे. महाराष्ट्राच्या मातीतच आहे स्वराज्याची माया, म्हणूनच आमच्या गर्भात रुजतो शिवसंस्कारांचा पाया. मुखात आमच्या जगदंब जगदंब नामघोष आहे, डोक्यात शिवरायांचे तेजस्वी विचार आहेत आणि अंगात शंभूराजाची रग आहे. म्हणूनच अभिमानाने सांगतो, आम्ही शिवबांचे भक्त आहोत. 65 किलोची तलवार वागवतो त्याचे नाव यसाजी, 2000 शत्रूंशी एकटा झुंज देतो त्याचं नाव बाजी, हात तुटला तरी लढत राहतो त्याचे नाव तानाजी, 8 तासात दिल्लीवरून पुण्याला घोडे आणतो त्याचे नाव संताजी, 1.5 तासात दुश्मनांच्या तंबूचा कळस चोरून आणतो त्याचे नाव धनाजी, आणि जो वाघाला फाडतो त्याचे नाव संभाजी. आणि या सगळ्याला एकत्र घेऊन स्वराज्याची निर्मिती करतो त्याचंच नाव राजा शिवाजी. नव्हते संविधान, नव्हते आरक्षण, नव्हता कायदा, नव्हते संरक्षण, नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होती माझी प्रजा, कारण राज्य करत होता माझा शिवाजी राजा. विजेसारखी तलवार चालून गेला, निगड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नक्याने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाने ज्याला झुकून मुजरा केला तो माझा शिवाजी राजा. राजे तुम्ही एकदा येऊन जा. विसरलाय स्वाभिमान प्रत्येक मावळा, विसरलाय स्वतःचीच अस्मिता, त्यांच्या डोळ्यात थोडं अंजन घालून जा. राजे तुम्ही एकदा येऊन जा. तलवारी सुद्धा झाल्यात गवताच्या पाती, विसरलोय आम्ही आपापसातल्या नाती. विस्कटलेली घरटी एकत्र करून जा. गड किल्ले झालेत पर्यटन स्थळे, राजकीय नेत्यांची विश्रांती स्थळे, या गडकोटांना हक्काची गडवाट देऊन जा. राजे तुम्ही एकदा येऊन जा. चुरगळले पाने इतिहासाची, राजे तुमच्या प्रत्येक पराक्रमाची इतिहासाच्या पुस्तकाला व्यवस्थित कवर घालून जा. उशिरा का होईना एकदा तरी येऊन जा. नाही जमलं राजे तुम्हाला यायला तर या सह्याद्रीला एखादा तुमच्यासारखा छावा तरी देऊन जा, छावा तरी देऊन जा.
जय जिजाऊ म्हटले की माणसाला माणसाची ओळख कळते आणि जय शिवराय म्हटले की माणसाला माणुसकीची जाणीव होते आणि जय शंभूराजे म्हटलं की माणसाला माणसाची धमक कळते.